बोला.
पाच वाजल्यापासून इथं उभं राहिलेलो आहे आम्ही आणि आम्ही पावती दाखवली तरी सुद्धा आम्हाला लाईनीत उभं राहा असं सांगितलं आणि तिथं जेंट्स लाईन आणि लेडीज लाईन फक्त होती, त्यामुळे आम्ही तिथं लाईनीत उभे राहिलो आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की सतरा नंबरला तिकडे जावा म्हणून आणि तिथं जास्तपर्यंत ते बंद केलं त्यांनी.
बरं, मग तुम्ही ह्या गेटच्या आत किती वाजता गेलाय?
आम्ही गेटच्या आत पावणे पाचलाच आलोय.
मग आता तुम्हाला काय म्हणायचं की तुम्हाला मतदानापासून अं, निवडणूक यंत्रणेने वंचित ठेवलं?
हो, वंचित.
बोला की ते तुम्हाला निवड अं, मतदान करण्यापासून थांबवलं.
मतदान करण्यापासून आम्हाला थांबवलं त्यांनी, मतदान करून नाही दिलं. परवीन सरफराज सय्यद.
तुमचं वोटिंग कार्ड आहे?
आहे.
बंद कर हे.
कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, वार्ड क्रमांक पाच, पाचचा पाच, खोली नंबर पाच. विषय असा की पावणे पाच वाजता मतदार जर आत ह्या गेटच्या आत जर असेल, गेटच्या आत, तर त्या मतदाराला विचारणं निवडणूक अधिकाऱ्याचं काम आहे की बाबा तू का उभा राहिला आहेस किंवा काय अडचण आहे गेटच्या आत, तर त्याला मतदानापासून वंचित करण्यात आलेलं आहे निवडणूक अधिकाऱ्यांनी. प्रांत साहेबांना फोन लावला तर प्रांत साहेब म्हणले की काय नाही, अं, मतदान करू शकत नाही. असं विषय.
काय केलं त्यांनी? म्हणजे मशीन बंद केली, काय केलं?
मशीन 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 त्यांनी सील केलं.
किती मतदान राहिले असं?
म- मतदान अं, सहा राहिलं मतदान.
वार्ड क्रमांक पाच मध्ये नागरिक आरोग्य केंद्रामध्ये जो केंद्र आहे, या केंद्रामध्ये आज सहा अ, मतदारांचे अ, मतदान घेण्यात आलेलं नाही. ह्याला जबाबदार कोण? तर ह्या प्रशासनाने कोणतीही सूचना बाहेर उभा राहणाऱ्या व्यक्तींना न देता त्यांनी डायरेक्ट पाच पाच वाजून तीस मिनिटांनी ते मशीन सील केली. त्यांना आम्ही जाऊन विचारले असताना ते म्हटले की बाहेर कुठलेही माणसं नव्हते, पण सगळी सहाच्या सहा बाहेर उभे राहिलेले होते. त्यांना विचारण्याचं काम त्या बूथ गेटच्या बाहेर
कुठं उभे राहिले ते गेटच्या बाहेर का?
गेटच्या आत.
गे- त्या जे रूम आहे, जी रूम आहे त्या रूमच्या बाहेर. मग ही जी आ, म- हे आहेत मतदार आहेत, त्यांना ती कळालं नाही की आपण कुठं मतदान करायचं आहे. पण त्या अधिकाऱ्यांचं काम होतं की बाबा तुम्हाला कुठं, तुम्ही का थांबलाय, तुमचं अ, मतदान झालंय का, यांना विचारून त्यांनी काय करायला पाहिजे होतं, ती सील करायला पाहिजे होती. आणि आज जी प्रतिनिधी आहेत त्यांना पण त्यांनी कुठलीही सूचना न देता, त्यांची कुठलीही त्याच्यावर साईन न घेता आपल्या मनानंच त्यांनी बंद केलेले आहेत. तर आज ही सहा जणांनी जी अ, मतदानच्या पासून जी वंचित झाले आहे, ह्याला जबाबदार कोण, हे असं आमचं प्रशासनाला एक अ, विचारणा आहे.